बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेवर हा राज्यकारभार चालतोय. ज्या बाबासाहेबांनी निडरपणे एकट्याने एक हाती इथल्या मनुवादी व्यवस्थेविरोधात लढा दिला आणि इथल्या हजारो लाखो बांधवांना जे गावकुसाच्या बाहेर फेकलेले होते त्यांना मुख्य रस्त्यात आणून बसवलेले, राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून बसवलेले आहे, त्या बाबासाहेबांच्या प्रेरणेनं आणि छत्रपतींच्या प्रेरणेनं चालणारी ही जनता आहे. ही कुठल्या मोदी शहाच्या ईडी बिडीला घाबरणारी नाहीये. तुमच्या ईडीलाही काडी लावू आम्ही, लक्षात घ्या. छत्रपतींचा विचार इथल्या जनतेपर्यंत पोहोचू नये यासाठी इथे वेगवेगळ्या पद्धतीनं क्लुप्त्या केल्या जातात. यांना राम प्रिय नाहीये, यांना नथुराम प्रिय आहे. ram हा मुखवटा आहे यांचा. यांना ram नकोय, यांना नथुराम हवाय, जो गोळ्या घालतो इथल्या महात्म्याला. यांना हिंसा हवी आहे, कारण हिंसा असेल, जर धार्मिक तणाव असेल, जातीय तणाव असेल तर सामान्य जनता मूलभूत प्रश्नावर बोलणार नाही. सामान्य जनता राशनाची भाषा करणार नाही, रस्त्याची, पाण्याची, विजेची, दवाखान्याची भाषा करणार नाही, शिक्षणाची भाषा करणार नाही. ती जातीच्या धर्माच्या त्या डोस खाली, त्या अंमलाखाली एकमेकांसोबत लढत राहील. ही यांची रणनीती आहे. पण माझा राजा जर का जाती धर्मात भेद करत नसेल, मुस्लिम समाजाची असली तरी सुद्धा त्या स्त्रीला माते समान मानून चोळी बांगडी करून तिला परत पाठवणारा माझा राजा आहे. ज्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा धडा आपण लहानपणी शाळेत वाचला, तो खरा माझा राजा आहे. ते खरे शिवछत्रपतीचं शासन आहे. एका शेतकऱ्याच्या मुलीवर बलात्कार केला म्हणून रांझाच्या पाटलाला पुण्यात उचलून आणला आणि हातपाय तोडायची शिक्षा दिली. हा स्त्रीचा सन्मान करणारा माझा राजा आहे.